नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
उमदी इथं नव्या अप्पर तहसील कार्यालयाच्या सुरुवातीला वेग, कागदपत्रांची पूर्तता पूर्ण, प्रस्ताव पुणे विभागीय आयुक्तांकडे. उमदी इथं नव्या अप्पर तहसीलदार कार्यालयाच्या सुरुवातीसाठी प्रशासकीय पातळीवर हालचालींना मोठा वेग आला आहे. या कार्यालयासाठी आवश्यक असलेली सर्व कागदपत्र तयार करून वरिष्ठ पातळीवरून त्याची पूर्तता करण्यात आली असून संबंधित प्रस्ताव पुणे येथील विभागीय आयुक्तांकडे सादर करण्यात आल्याची माहिती जिल्हाधिकारी अशोक काकडे यांनी माहिती अधिकार कायद्याअंतर्गत दिली आहे. उमदी इथं स्वतंत्र अप्पर तहसीलदार कार्यालय स्थापन करण्याची प्रक्रिया गेल्या काही महिन्यांपासून सुरू होती. मात्र येत्या पंचायत समिती व जिल्हा परिषद निवडणुका लक्षात घेता या प्रस्तावाला अधिक गती दिली जात असल्याचे प्रशासनातील सूत्रांनी सांगितलंय. स्थानिक नागरिकांनी केलेल्या सातत्यपूर्ण पाठपुराव्यामुळे या कार्यालयाची मागणी आता अंतिम टप्प्यात पोहोचली आहे. नव्या उमदी अप्पर तहसील कार्यालयाअंतर्गत खालील 22 गावांचा समावेश करण्यात येण्याचं निश्चित झालंय. यामध्ये उमदी, विठ्ठलवाडी, उटगी, लमान तांडा, निगडी बुद्रुक, सुसला, सोनलगी, बोरगी, अक्कळवाडी आणि माणिकनाळ, बोरगी खुर्द, बालगाव, हळ्ळी, करजगी, बेळडुगी, जाडर बोबलाद, लकडेवाडी, गिरगाव, लवंगा, जल्लाळ बुद्रुक एकूण 22 गावं. या गावातील नागरिकांना आता तालुक्याच्या ठिकाणी जाण्याचा मोठा त्रास वाचणार असून सर्व महसुली कामकाज स्थानिक पातळीवरच उपलब्ध होणार आहे. सध्या सुरू असलेल्या संख अप्पर तहसील कार्यालय अंतर्गत खालील 18 गावांचा समावेश करण्यात येणार आहे. यामध्ये संख, गोंधळीवाडी, खंडनाळ, दरीबडची, लमान तांडा, आसंगी तुर्क, कागनरी, मोटेवाडी, धुळकरवाडी, अंकलगी, कुळाळवाडी, सिद्धनाथ, जालिहाळ खुर्द, पांढरेवाडी, तिकोंडी, पांडोझरी, करेवाडी, पारधी वस्ती. या नव्या पुनर्गठनामुळे दोन्ही अप्पर तहसील कार्यालयाच्या कार्यक्षेत्रात अधिक स्पष्टता येणार असून महसूल विभागाच्या कामकाजात गती येणार आहे. जिल्हाधिकारी कार्यालयातून मिळालेल्या माहितीनुसार आवश्यक प्रस्ताव पुणे विभागीय आयुक्तांकडे सादर करण्यात आले आहेत. तसेच दोन्ही अप्पर तहसील कार्यालयांसाठी विभागणीची यादी निश्चित झाली असून लवकरच पुढील मंजुरीनंतर अधिकृत आदेश होण्याची शक्यता. उमदी आणि परिसरातील नागरिकांकडून या घोषणेचं स्वागत करण्यात येत आहे. अनेक वर्षापासून प्रलंबित असलेली मागणी आता पूर्णत्वाला जाणार असल्यानं येथील नागरिकांमध्ये समाधानाचं वातावरण आहे.